नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशनचे 2025चे जे नोटिफिकेशन आहे, ॲज पर कॅलेंडर स्टाफ सिलेक्शनच्या कॅलेंडरनुसार या जाहिरातींना, नोटिफिकेशनला मित्रांनो प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. असंच एक नोटिफिकेशन ज्याच्याबद्दल आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे SSC CGLचा, तो व्हिडिओ बोर्डेच्या यूट्यूब चॅनलला आहे, आपण तो व्यवस्थित बघा. आणि आज दुसरा व्हिडिओ स्टाफ सिलेक्शन कमिशनचा आपण करतो आहोत, तो आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन स्टेनोग्राफरचं जे नोटिफिकेशन आहे, जी जाहिरात आहे मित्रांनो, ही प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. कोण कोण याला एलिजिबल आहे, किती तारीख शेवटची आहे अप्लाय करायची, फीस किती आहे, एक्झामचा पॅटर्न काय आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका, बघा, लाईक करा, काही डाऊट्स असतील तर कमेंट्स करा. स्टेनोग्राफरची तयारी करणारे जे स्टुडंट असतात है ना, खूप विद्यार्थी आहेत ते स्टेनोची तयारी करतात, मग 80ची स्पीड, 100ची, 120, इंग्लिश, हिंदी अशांसाठी स्टाफ सिलेक्शन कमिशन एक सेपरेट नोटिफिकेशन पब्लिश करतं, अनाऊन्स करतं, जाहिरात प्रसिद्ध करतं. तीही जाहिरात आहे जिचं नाव आहे SSC Stenographer Notification 2025. बघूयात मित्रांनो संपूर्ण डिटेल माहितीच्या आधी बोर्डेज करिअर अकॅडमीची जी बॅच आहे मित्रांनो, नवीन बॅच, या सगळ्या ज्या IBPSच्या ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यासाठीची जी नवीन बॅच आहे मित्रांनो, ही बोर्डेज करिअर अकॅडमीची ही या 19 जूनपासनं मित्रांनो ही सुरू होते आहे. सगळ्या स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या परीक्षा आपण याच्यात कव्हर करणार आहोत. ठीक आहे, 19 जून मी आता सांगितल्याप्रमाणे ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही प्लॅटफॉर्मवर ही बॅच सुरू होते आहे. डिटेल बोर्डेज करिअर अकॅडमीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, हेल्पलाईन नंबर, आपण ते घ्या आणि कॉन्टॅक्ट करा किंवा डायरेक्ट व्हिजिट करू शकता बोर्डेज करिअर अकॅडमीला. छत्रपती संभाजीनगरला याची मुख्य ब्रँच, मेन ब्रँच मित्रांनो आहे. बघूया जाहिरात, संपूर्ण जाहिरातीबद्दलची ती माहिती जी फॉर्म भरताना आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना. मित्रांनो ssc.gov.in या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन हा ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं आहे आणि ही PDF तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटला बघायला मिळेल. सोबत सोबत बोर्डेज करिअर अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तिथूनही तुम्ही ही जी PDF आहे या नोटिफिकेशनची ती डाउनलोड करून घेऊ शकता. 6 जूनपासून सुरुवात झाली आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनला आणि 26 जून 2025 ही त्याची लास्ट डेट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, याची जी एक्झाम आहे, एक्झाम बघूयात. कम्प्युटर बेस्ड एक्झाम जी असणार आहे ती 6 ऑगस्ट ते 11 ऑगस्टच्या मध्ये किंवा 6 ते 11 ऑगस्ट अशी ही मित्रांनो ही एक्झाम होणार आहे. वेगवेगळ्या म्हणजे नंबर ऑफ शिफ्टमध्ये एक्झाम होत असल्या कारणानं 6 ते 11 असे 5 दिवस ही परीक्षा चालणार आहेत मित्रांनो, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. ठीक आहे. काही जर तुम्हाला डाऊट्स असतील तर हेल्पलाईन नंबर आहे, तुम्ही हेल्पलाईन नंबरवर कॉल करून तुमचे डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये ही जी रिक्रुटमेंट होती आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन स्टेनोग्राफरची, ही रिक्रुटमेंट मित्रांनो ग्रेड सी, त्याच्यामध्ये ग्रुप बी नॉन गॅझेटेड आणि stenographer group C grade D अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंट्स मिनिस्ट्रीजमध्ये या स्टेनोग्राफरची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. वॅकन्सीज किती आहेत तर मित्रांनो 261, 261 इतक्या वॅकन्सीज आहेत. पुष्कळ वॅकन्सीज आहेत मित्रांनो, 261 म्हणजे भरपूर वॅकन्सीज आहेत. आता या वॅकन्सीज आपण पुढे जाऊयात, म्हणजे झोन वाईज कशा कशा आहेत तेही तुमच्या लक्षात येईल. क्वालिफिकेशन काय असणार आहे त्याच्याबद्दलही माहिती आपण घेणार आहोत. तर संपूर्ण भरपूर मोठं हे नोटिफिकेशन आहे, परंतु आपण तेच इथे डिस्कस करणार आहोत जे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. बाकी दरवर्षी ज्याप्रमाणे याच्यात डिटेल असते तीच डिटेल इथे आहे. एज लिमिट बघूयात मित्रांनो. एज लिमिट जे आहे ते आहे 1 ऑगस्ट 2025 पर्यंत कन्सिडर होणार आहे. स्टेनोग्राफर ग्रेड सी साठी एज लिमिट आहे 18 to 30, 18 ते 30 वर्ष, 1 ऑगस्ट 2025 पर्यंत. त्याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन मित्रांनो आहे. आणि स्टेनोग्राफर ग्रेड डी साठी जे आहे ते 18 ते 27 वर्ष, ही पण 1 ऑगस्ट 2025 पर्यंत कन्सिडर मित्रांनो होणार आहे. SC ST 5 वर्ष, OBC 3 वर्ष आणि बाकीच्या सगळ्या जे एज रिलॅक्सेशन नेहमीप्रमाणे जे असतं ते इथे याला पण लागू असणार आहे. पुढे बघूया, पुढे जाऊयात.
महत्वाचे जे पॉईंट्स आहेत तेवढे आपण कव्हर करू. फॉर्म रिजेक्ट कधी होतो, काय होतो, कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट्स मित्रांनो ते अपलोड करावे लागणार आहेत जेव्हा तुम्ही हा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणार आहे, याच्याबद्दलची माहिती या सगळ्या याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यात फार आपण खोलवर जाणार नाही कारण भरपूर मोठं मी आता सांगितल्याप्रमाणे नोटिफिकेशन आहे. क्वालिफिकेशन बघूयात. एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर 12वी पास मित्रांनो, कुठलाही 12वी पास कॅन्डिडेट याला अप्लाय करू शकतो. पण हे जे क्वालिफिकेशन आहे हे पण कन्सिडर 1/8/2025 पर्यंत असणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर तुमचा 12वीचा जो रिझल्ट आहे तो 1 ऑगस्ट 2025च्या आधी किंवा त्या तारखेपर्यंत लागलेला असला पाहिजे, ते त्याला अप्लाय करू शकतात. ठीक आहे, पुढे बघूया आता how to apply, apply कसं करायचं आहे वगैरे बद्दलची माहिती आहे. 26 जून लास्ट डेट आहे, मी आताच तुम्हाला सांगितलंय. डॉक्युमेंट्स कुठले कुठले अपलोड करायचे आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेलं आहे. रिझर्वेशन्सबद्दलची इन्फॉर्मेशन आहे. ॲप्लिकेशन फीस किती आहे तर जे अनरिझर्व कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी 100 रुपये फीस आहे आणि बाकी जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी फीस नाही आहे. SC ST candidate, women candidates यांच्यासाठी मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी फीस ही नाही आहे आणि अनरिझर्व कॅटेगरीचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी 100 रुपये इतकी फीस आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. आता बाकी जे आहेत वेगवेगळ्या कॅन्डिडेट त्यांच्याबद्दल एक्झामिनेशन सेंटर्स कोणते कोणते असणार आहे ते आपण बघूयात. सेंट्रल ईस्टर्न रिजन आपण इकडे बघूयात. नॉर्थ ईस्टर्न रिजन आहे, त्याच्यानंतर साऊथ आहे, वेस्टर्न रिजन मध्ये इकडे बघूयात. छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अहमदाबाद, वडोदरा, राजकोट, सुरत, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, पणजी आणि जळगाव. मित्रांनो इतके हे एक्झामिनेशन सेंटर्स वेस्टर्न झोनसाठी मित्रांनो आहेत. एक्झामचा पॅटर्न काय असेल, नेमकी एक्झाम कशी असणार आहे. आता याची स्किल टेस्ट होणार आहे कारण ग्रुप सी ग्रुप डी ची एक्झाम आहे स्टेनोग्राफरची, पण त्याच्या आधी त्याची एक रिटन एक्झाम मित्रांनो होणार आहे. त्या रिटन एक्झामचा पॅटर्न आपण बघूयात. तीन वेगवेगळे सेक्शन आहेत. जनरल इंटेलिजन्स रिझनिंग 50 प्रश्न आहेत आणि 50 मार्क आहेत. जनरल अवेअरनेस 50 प्रश्न 50 मार्क आहेत. याच्यामध्ये कुठेही मॅथ्स हा विषय तुम्हाला इथे मित्रांनो नाही आहे, मॅथ्स नाही आहे. म्हणजे ज्याला मॅथ्स या सब्जेक्टची भीती वाटते त्याच्यासाठी आणि ज्याचं स्टेनो झालेलं आहे त्याच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तीन सब्जेक्ट मित्रांनो मी आता सांगितल्याप्रमाणे शेवटचा जो आहे तो इंग्लिश आहे, त्याला 100 मार्क आहेत आणि 100 क्वेश्चन असणार आहे. असे टोटल 200 मार्काचा हा पेपर असेल, 200 प्रश्न आहेत आणि 2 तासाचा वेळ मित्रांनो असणार आहे, 120 मिनिटाचा. स्क्रायबर जर असेल तर 40 मिनिट जे आहे ते एक्स्ट्रा त्या स्क्राईबसाठी दिल्या जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, इंग्लिश किंवा हिंदी या दोन्हीपैकी एका लँग्वेजमध्ये तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, दोन्हीमध्ये पण हे क्वेश्चन असणार आहे. बघा, तुम्हाला जे वाटले तुम्ही ती चूज करू शकता आणि तिथे तुम्हाला ते अटेम्प्ट करताना सोपं जाईल, ती लँग्वेज आपल्याला निवडायची आहे. 0.25 ही एवढी निगेटिव्ह मार्किंग आहे. कम्प्युटर बेस्ड एक्झाम मित्रांनो आहे, ऑगस्टमध्ये ही एक्झाम असेल, 6 ते 11 अशी त्याची डेट आहे, त्या डेटमध्ये कधीही होऊ शकते. आता सिलेबस दिलेला आहे की कोणत्या कोणत्या याच्यामध्ये, म्हणजे जनरल इंटेलिजन्स रिझनिंगमध्ये कोणते टॉपिक आहे, GK मध्ये काय विचारलं जाणार आहे, त्याच्यानंतर इंग्लिश आणि कॉम्प्रिहेन्शन आहे, इथे काय कशावर ते क्वेश्चन असणार आहे असं दिलेलं आहे. त्याचा एक वेगळा सेपरेट व्हिडिओ आपण करणार आहोत, सध्या त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार नाही आहोत. आता स्किल टेस्ट मित्रांनो आहे, जे कॅन्डिडेट शॉर्टलिस्टेड होणार आहे कम्प्युटर बेस्ड जी एक्झाम आहे रिटन एक्झाममध्ये, या सगळ्यांना स्किल टेस्टसाठी मित्रांनो बोलवण्यात येईल. ग्रुप सी आणि ग्रुप डी आहे, तर ग्रुप डी जे आहे स्टेनोग्राफर ग्रेड डी जे आहे त्याच्यासाठी बघूया लँग्वेज स्किल टेस्ट जी आहे ती स्किल टेस्ट बद्दलची इन्फॉर्मेशन आहे. ग्रुप डी हा म्हणजे ग्रेड डी बद्दलची आहे. लँग्वेज स्किल टेस्ट इंग्लिश आहे, टाइम ड्युरेशन 50 मिनिट आहे आणि जर स्क्राईब जर असेल तर 70 मिनिट आहे. ठीक आहे, ही स्किल टेस्ट आहे मित्रांनो. 100 वर्ड्स आहेत, तुम्ही लक्षात घ्या. Will be given 10 minutes in English or Hindi in the application form at the speed of 100 words per minute. ठीक आहे, 100 वर्ड्स पर मिनिट आहे for the post of grade C आणि ग्रेड सी या पोस्टसाठी 100 शब्द प्रति मिनिट आणि ग्रेड डी साठी 80 शब्द प्रति मिनिट असे ती स्किल टेस्ट असणार आहे. तर आता सांगितल्याप्रमाणे stenographer grade D English time duration आहे 50 मिनिट, स्क्रायबर असेल तर 70. स्टेनोग्राफर ग्रेड डी हिंदी 65 मिनिट आहे, स्क्राईब असेल तर 90 मिनिट आहे. ठीक आहे, stenographer grade C English 40 minute आणि स्क्रायबर असेल तर 50, 55, sorry, grade C Hindi 55 minute, scribe जर असेल तर इकडे जे आहे 75 मिनिट. ठीक आहे, अशा पद्धतीने स्किल टेस्ट मित्रांनो ही होणार आहे. बघूयात पुढे. Detailed instructions, skill test will be provided by the concerned regional office of the commission to the candidate call for the skill test. याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की स्किल टेस्ट बद्दलची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला वेगळी कळवण्यात येईल जेव्हा तुम्ही शॉर्टलिस्ट व्हाल या रिटन एक्झाममध्ये. ठीक आहे, Admission to the examination याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आहे. आणि मला वाटतं सगळी आता काय काय तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहे, सोबत काय डॉक्युमेंट सोबत घेऊन जावे लागणार आहेत एक्झाम सेंटरला, याच्याबद्दलची सगळी माहिती दिलेली आहे. तसं मला असं वाटतंय की आपण संपूर्ण माहिती जी ऑनलाईन रजिस्ट्रेशन किंवा ॲप्लिकेशन करताना आपल्याला लागणार आहे त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आपण घेतलेली आहे. आणि हे ग्रेड सी आणि ग्रेड डी स्टेनोग्राफरसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी आहे. 261 इतक्या मित्रांनो या जागा आहेत. या संधीचं सोनं करायला विसरू नका. आणि बोर्डेज करिअर अकॅडमीची 19 जून 2025 पासून जी बॅच सुरू होत आहे ऑफलाईन आणि ऑनलाईन, ती जॉईन करायला मात्र मित्रांनो विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. काही डाऊट असतील तर नक्की फोन करा, तुमचे डाऊट सगळे क्लिअर होतील. चला मित्रांनो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.